आपण लहान असताना टीव्हीवर अनेक ॲड पाहिल्या असतील, पण त्यातली एक ॲड आपल्याला आजही लक्षात आहे, ती म्हणजे
bhintivari kalnirnay asave.
पंचांग सोपे सुमंगल स्वभावे, bhintivari kalnirnay asave. अशी एक सोपी सुटसुटीत ॲड डिसेंबर महिना सुरू झाला की घरोघरी हमखास ऐकू यायची. आता हल्ली mobile चा जमाना आला, mobile वर इझिली कॅलेंडर उपलब्ध झाले, शिवाय वेगवेगळ्या कॅलेंडरचे ॲप्स सुद्धा आले आहेत. पण तरीही आजही कॅलेंडर म्हटलं की kalnirnay आठवतच. या कॅलेंडरच्या निर्मितीमागची गोष्ट काय, या कॅलेंडरचा नेमका इतिहास काय आणि या कॅलेंडरबद्दलच्या इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आता तसं पाहायला गेलं तर नवीन वर्षाचं आगमन म्हणजे सालाचा आकडा बदलणं. थोडक्यात सांगायचं तर नवीन वर्षातला सर्वात पहिला बदल हा भिंतीवरच्या कॅलेंडरचा असतो. काळ कितीही बदलला तरी अनेकांच्या घरातल्या भिंतीवरच्या कॅलेंडरची जागा मात्र पक्की असते. प्रत्येक वर्षाच्या पहिल्या तारखेला ते खिळ्यावरचं कॅलेंडर बदलतं, पण ती जागा कायम राहते. ही कॅलेंडरची जागा जशी फिक्स असते तसंच आपल्यासाठी कॅलेंडर म्हटलं की kalnirnay हे जणू समीकरणच झालंय. मराठी माणूस उद्योगधंदा करू शकत नाही हा भ्रम मोडून काढणाऱ्या काही यशस्वी कंपन्यांमध्ये kalnirnayचा आवर्जून उल्लेख केला जातो. भारतीय संस्कृतीशी जोडणारा एक प्रमुख धागा म्हणून आजच्या टेक्नॉलॉजीच्या जगात अगदी ॲपच्या माध्यमातून mobile वरच्या स्क्रीनपर्यंत पोहोचलेल्या kalnirnayचा हा प्रवास थक्क करणार आहे. Kalnirnayची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर साली ज्योतिषाचार्य जयंत साळगावकर यांनी केली. संपूर्ण पंचांग कॅलेंडरच्या स्वरूपात विकण्याचं धाडस त्यावेळी त्यांनी दाखवलं आणि म्हणूनच अवघ्या सव्वीसशे रुपयांच्या भांडवलावर त्यांनी हा उद्योग सुरू केला. आज आपण आवर्जून kalnirnay घेत असलो तरी तो काळ असा होता की ज्यावेळी मोफत मिळणारं पंचांग हे अशा नव्या फॉर्मॅटमध्ये विकण्याची कल्पनाच वेगळी होती. मात्र साळगावकरांनी हे आव्हान स्वीकारलं. त्यांनी केवळ पंचांग आणि कालगणनेसाठीचं माध्यम न ठेवता ते रंजक करण्यासाठी त्यामध्ये अनेक नवे प्रयोग केले. यात यू एस पी ठरलं त्यांचं प्रत्येक महिन्याचं मागचं पान. साळगावकरांनी Kalnirnayमध्ये प्रत्येक महिन्याच्या मागचं पान हे विशेष लेखांसाठी वापरण्याचा अनोखा प्रयोग केला आणि तो सुपरहिट ठरला. यामध्ये आरोग्य, सौंदर्य, भविष्य, ग्रहणाविषयीची माहिती, किचन टिप्स यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश होता. त्यामुळे या कॅलेंडरच्या मागच्या पानाचीही लोक आतुरतेने वाट पाहू लागले. kalnirnay हे सुटसुटीतपणे पाहायचं पंचांग तर आहेच, शिवाय आजच्या काळातल्या रोजच्या जगण्यात लागणाऱ्या अनेक गोष्टी त्यात आहेत. रेल्वेचं, एस टीचं टाइम टेबल घ्या, वेगवेगळ्या रेसिपी घ्या, वेगवेगळ्या टिप्स घ्या. वर्षभर भिंतीवर असणाऱ्या kalnirnayच्या पाठीमागे असलेल्या रेल्वेच्या टाइम टेबलने तर त्याची उपयुक्तता एकदम वाढवली. सुरुवातीला मराठी भाषिकांमध्ये स्थान मिळवलेल्या kalnirnayचा नंतर इतर भाषांमध्ये जो पसारा वाढला तो पाहता कॅलेंडर कसं असावं याचा साळगावकरांनी केलेला विचार हा एकूणच सामान्य माणसाच्या दैनंदिन गरजांना सामावून घेणारा होता हेच स्पष्ट होतं.
हे जयंत साळगावकर सुरुवातीला लोकसत्ताच्या शब्दकोड विभागात नोकरी करायचे. तेव्हा लोकसत्तातली शब्दकोडी इतकी लोकप्रिय होती की या वर्तमानपत्राचा उल्लेखच लोक कोड्याची लोकसत्ता असा करायचे. पुढे लोकसत्तातली शब्दकोडी एकोणीसशे छप्पन्न मध्ये बंद पडली. त्यानंतर त्यांनी नोकरीतून मिळालेल्या पंधरा सोळा हजारांच्या रकमेतून लोकमित्र नावाचं साप्ताहिक सुरू केलं. पण सहा महिन्यातच ते पैसेही संपले आणि साप्ताहिकही बंद पडलं. पण या लोकमित्रच्या अंकात ते राशी भविष्य लिहायचे. त्यांचं या पद्धतीचं राशी भविष्य त्या काळात लोकप्रिय झालं होतं. त्यानंतर एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे बासष्ट या काळात ते लोकसत्ताच्या रविवारच्या अंकात राशी भविष्य लिहायचे. नंतरही इतर अनेक दैनिकांमध्ये त्यांनी राशी भविष्य लिहिलं. एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी लोकसत्तातली शब्दकोडी विभागातली नोकरी सोडली, तरी पण शब्दकोड्यांची त्यांच्यात निर्माण झालेली आवड मात्र त्यांना स्वस्थ बसू देईना. त्यातूनच एकोणीसशे अठ्ठावन्न साली शब्दरंजन स्पर्धा सुरू झाली. त्यात प्रामुख्याने भर होता साहित्य क्षेत्रावर. मराठी वाचकांनी शब्दरंजन स्पर्धा अक्षरशः डोक्यावर घेतली. या शब्दरंजन स्पर्धेने साळगावकरांना यश, पैसा सगळं मिळवून दिलं. पण पुढे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सरकारने लॉटरी सुरू केली. शब्दकोडी भरून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा लोक लॉटरीची तिकीटं विकत घ्यायला लागले. मग कोडी चालेनात म्हणून मग वडील आणि मुलाने आपलं डोकं एकत्र केलं आणि मग त्यांना एक नवीन कल्पना सुचली. एक कॅलेंडर कम पंचांग, ज्याने ग्रेगोरियन कॅलेंडरला हिंदू पंचांगाशी जोडलं. त्या काळात खरं तर इतरही दिनदर्शिका होत्या, पण साळगावकरांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये तिला एक वेगळं स्वरूप दिलं आणि आज घरोघरी भिंतीवर असणारं kalnirnay त्यातूनच आलं. त्या पहिल्या वर्षी कालनिर्णयची किंमत होती सव्वा रुपया आणि त्याचा खप झाला नव्वद हजार इतका. ऑडिट ब्युरो ऑफ सर्क्युलेशन नुसार kalnirnay हे जगातील सर्वात जास्त विकलं जाणारं प्रकाशन आहे. kalnirnay नंतर भारतात एक दोन नव्हे तर तब्बल चाळीस ब्रँडने दिनदर्शिका सुरू केल्या. मात्र यापैकी कोणत्याही दिनदर्शिकेला kalnirnay इतकं यश मिळवता आलं नाही. यावरूनच साळगावकर कुटुंबाचं या क्षेत्रातील काम आणि मक्तेदारी अधोरेखित होते. आजच्या घडीला kalnirnay हे सर्वाधिक खपाचं प्रकाशन आहे. दरवर्षी कालनिर्णयच्या दीड कोटींहून अधिक प्रती विकल्या जातात. kalnirnay हे मराठी, इंग्रजी, हिंदी सहित एकूण नऊ भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहे. विशेष म्हणजे काळाच्या प्रवाहात कालनिर्णयने वेबसाईट, ॲप्लिकेशनच्या माध्यमातून नवीन जनरेशनमध्ये आपली ओळख कायम ठेवली आहे. सव्वीसशे रुपयांपासून सुरू झालेल्या या कंपनीची आजची वार्षिक उलाढाल ही पंचावन्न कोटी रुपयांहून अधिक आहे. याच कालनिर्णयच्या माध्यमातून एक अस्सल मराठमोळा ब्रँड आज जगभरात पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. ही प्रत्येक मराठी माणसासाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.